नमस्कार, News Danka मध्ये मी अमित काळे आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, LokSabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातला जो सर्वाधिक चर्चेचा आणि शेवटपर्यंत ज्या मतदारसंघाच्या उमेदवारीवरून महाविकास आघाडीमध्ये धुसफूस सुरू होती त्या Sangli LokSabha मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवारानं बंडखोरी केलेली आहे. त्यानंतर आज पहिल्यांदाच Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा एक एकत्रित असा मेळावा Sangli मध्ये पार पडला आणि या मेळाव्यात बोलताना Congress पक्षाचे नेते आमदार Vishwajeet Kadam यांनी या उमेदवारीवरून जे नाट्य घडलं त्या नाटकाच्या अनुषंगानं महाविकास आघाडीमधील प्रमुख पक्ष असलेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या पक्षाला आरसा दाखवण्याचं काम केलेलं आहे. Uddhav Thackeray यांच्याबरोबरच त्यांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना सुद्धा एक प्रकारे इशारा दिलेला आहे. यावरून महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेल्या घटक पक्षांमध्ये कशी खतखत आहे ती समोर आलेली आहे. डाव्या हाताचा उजव्या हातावर विश्वास नाही अशी परिस्थिती महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे, हेच आज Vishwajeet Kadam यांच्या भाषणातून स्पष्ट झालेलं आहे. एक काळ Sangli जिल्हा हा Congress पक्षाचा बालेकिल्ला होता. 2014 नंतरच्या दोन्ही निवडणुका म्हणजे 2014ची आणि 2019ची या दोन्ही निवडणुकीमध्ये Sangli त भारतीय जनता पक्षाचे उमेदवार संजय काका पाटील हे दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि आत्ताही तेच भाजपचे उमेदवार आहेत. आत्ताच्या निवडणुकीमध्ये Congress पक्षानं Sangli LokSabha मतदारसंघावर दावा सांगितलेला होता, कारण Sangli मतदारसंघ हा पूर्वाश्रमीचा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्यामुळं या मतदारसंघाची जागा ही Congress पक्षाला सुटावी अशी इच्छा Congress पक्षाच्या नेत्यांनी व्यक्त केलेली होती आणि त्या मतदारसंघामध्ये माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव दादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे इच्छुकसुद्धा होते आणि तशी फिल्डिंग त्यांनी काँग्रेसच्या महाराष्ट्र आणि दिल्लीच्या नेतृत्वाकडे सुद्धा लावलेली होती. मात्र झालं असं की महाविकास आघाडीमध्ये प्रत्येकजण आपल्या सोयीनं आणि आपल्या इच्छेप्रमाणे निर्णय घेत असल्यामुळं शिवसेना Uddhav Thackeray पक्षात अलीकडंच प्रवेश केलेले डबल महाराष्ट्र केसरी chandrahar Patil यांना Sangli ची उमेदवारीच Uddhav Thackeray यांनी जाहीर करून टाकली. त्यावेळी त्यांनी महाविकास आघाडीमधला राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष आणि Congress पक्षाला विचारात सुद्धा घेतलेलं नव्हतं. त्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी अनेकदा Uddhav Thackeray यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला की ही जागा Congress पक्षाला द्यावी म्हणून, पण तसं काही घडलं नाही आणि शेवटी महाविकास आघाडीच्या एकत्रित झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये Sangli लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून पैलवान chandrahar Patil यांच्याच नावाची घोषणा झाली.
या सगळ्या घडामोडी घडत असताना किंवा घडामोडी घडल्यानंतर Congress पक्षामध्ये प्रचंड नाराजी निर्माण झालेली होती. Congress च्या कार्यकर्त्यांनी अगदी Sangli च्या Congress कमिटीचा बोर्डसुद्धा हटवलेला होता. पण विशाल पाटील हे सुरुवातीपासूनच माघार घेतील असं वाटत नव्हतं आणि त्यांनी अखेर बंडखोरी करण्याचा निर्णय घेतला आणि सध्या ते Sangli LokSabha मतदारसंघात प्रचाराला सुद्धा लागलेले आहेत, गावोगाव फिरत आहेत, बैठका घेत सुद्धा आहेत. या सगळ्या प्रकारानंतर आज Vishwajeet Kadam यांच्या नेतृत्वाखाली Sangli मध्ये Congress पक्षाचे नेते, कार्यकर्ते यांचा एक एकत्रित मेळावा जो पार पडला. या मेळाव्याला Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधिमंडळातील Congress पक्षाचे गटनेते ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे प्रमुख तीन नेते उपस्थित होते. या मेळाव्याची आज घेण्याची गरज काय होती तर विशाल पाटील यांना तिकीट मिळालेलं नाही ही जी वस्तुस्थिती आहे आणि त्यावर तिकीट मिळवण्यासाठी आपण किती खटपट केली पण यश येऊ शकलं नाही. तरी आता महाविकास आघाडीचा धर्म म्हणून आपल्याला महाविकास आघाडीनं जो जाहीर केलेला उमेदवार आहे chandrahar Patil यांचंच काम करावं लागणार आणि त्यांना निवडून आणण्यासाठी Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं सांगण्यासाठीच हा एक मेळावा आयोजित केलेला होता. पण या पद्धतीचा आदेश किंवा निर्देश म्हणा किंवा सूचना जर Congress च्या कार्यकर्त्यांना केल्या असत्या तर कार्यकर्त्यांचा उद्रेक तिथं दिसून आला असता. तसा तो आज मेळावा झाल्यानंतर काही प्रमाणात दिसून सुद्धा आला. पण या सगळ्या नाराजीतून शेवटी महाविकास आघाडीचा धर्म म्हणून chandrahar Patil यांचा प्रचार करा असं सांगण्यासाठीच हे राज्य पातळीवरचे Congress चे नेते आज Sangli मध्ये आलेले होते. या मेळाव्यात आपली भूमिका स्पष्ट करत असताना Congress चे नेते दिवंगत डॉक्टर पतंगराव कदम यांचे चिरंजीव असलेले आणि सध्या Sangli जिल्ह्याचं Congress चं नेतृत्व करत असलेले Vishwajeet Kadam यांनी अत्यंत आक्रमकपणे आपली भूमिका मांडली. Congress पक्षावर, Congress पक्षाच्या वरिष्ठांच्यावर त्यांचा असणारा रोष हा आजच्या त्यांच्या भाषणात लपू शकला नाही. मात्र त्यांनी या सभेमधून Uddhav Thackeray यांच्या भूमिकेला आणि त्यांनी परस्पर जी उमेदवारी जाहीर केली याच्याबद्दल जाहीरपणानं नाराजी व्यक्त केली आणि लोकशाहीमध्ये आघाडी असताना आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीनं उमेदवाऱ्या कशा जाहीर करता येतात असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजे chandrahar Patil यांना जी काही मतं मिळतील ती Congress पक्षाचीच असतील असं Vishwajeet Kadam यांनी सांगितलं. हे सांगण्याची गरज त्यांना याच्यासाठी वाटली की Sangli जिल्ह्यामध्ये शिवसेना Uddhav Thackeray पक्ष यांची ताकद ही भारतीय जनता पक्ष, Congress आणि राष्ट्रवादी Congress च्या तुलनेमध्ये अगदी नगण्य आहे. तरीही तुम्ही इथं आपला उमेदवार दिलेला आहे, त्यामुळं त्यांना पडणारी जी मतं आहेत ही Congress पक्षाची मतं असणार आहेत, ही तुमची मतं नाहीत असं Vishwajeet Kadam यांना अधोरेखित करायचं होतं आणि ते त्यांनी आज केलेलं आहे. हे करत असताना त्यांनी शिवसेनेला इशारा दिलेला आहे की आता मिळणारी मतं जी आहेत ती Congress मुळं तुम्हाला मिळणार आहेत आणि इथून पुढच्या निवडणुकीला म्हणजेच विधानसभेच्या वेळेला आवाज काढायचा नाही, म्हणजे विधानसभा निवडणुकीवेळी आता इथं काही मिळणार नाही असा स्पष्ट संदेश कदम यांनी शिवसेनेला दिलेला आहे.
दिवस बैठकीला बहिष्कार टाकला, ते बैठकीलाच गेले नाही, सगळ्यांनी केलं. पृथ्वीराज चव्हाण साहेब दिल्लीपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी मार्ग करत होते.
पण आज हे जे काही आमच्या जिल्ह्याबाबतीत घडलंय हे पुन्हा घडता कामा नये. आणि म्हणून मित्रपक्षाला सांगा, महाविकास आघाडीच्या उमेदवाराला, महाविकास आघाडीच्या जो कोण उमेदवार असेल त्याला Sangli जिल्ह्यात जी काही मतं मिळतील ही 100% Congress ची मतं असणार आहेत. मग पुन्हा त्यांनी आवाज काढायचा नाही या Sangli जिल्ह्यामध्ये की आम्हाला आता विधानसभा द्या आणि अमुक आम्हाला द्या, काही संबंध नाही.
आज जरी Congress च्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा झाला असला तरी ते कार्यकर्ते किती तन मनानं काम करतील हा प्रश्नच आहे. मात्र आज Vishwajeet Kadam यांनी जे तोडफोड भाषण केलं त्या भाषणातून त्यांनी Uddhav Thackeray यांना आरसा दाखवण्याचं काम केलं, अशी चर्चा Congress च्या नेत्यांमध्ये कार्यकर्त्यांच्यामध्ये दिवसभर होती. परीक्षेत नापास झालेला विद्यार्थी आपली बाजू मांडत असताना काय सांगत असतो की मी अभ्यास केलेला होता, खूप वाचलेलं होतं, नोट्स काढलेल्या होत्या, रात्रंदिवस मेहनत घेतलेली होती, दुनियाभरची पुस्तकं वाचलेली होती. अरे पण तू परीक्षेत नापास झालास याचा अर्थ तयारी चुकीची होती किंवा अभ्यासच केलेला नव्हता. एकदा नापास झाल्यानंतर नापास होणं हे स्वीकारायचं असतं, त्याची कारणं देऊन काहीच उपयोग नसतो. तसा प्रकार आज Congress च्या नेत्यांनी Sangli मध्ये येऊन केलेला आहे. म्हणजे आम्ही Congress पक्षाला तिकीट मिळवण्यासाठी कसे प्रयत्न केले, रात्रंदिवस एक केलं, आघाडीच्या बैठकांमध्ये कोण काय भूमिका मांडत होतं, कशी Sangli बद्दल सगळ्यांचं एकमत होतं आणि ऐन वेळेला काय घडलं, हे आता तिकीट कापल्यानंतर बोलून काय उपयोग आहे, तो प्रकार आज Congress च्या नेत्यांनी Sangli त येऊन केलेला आहे. मात्र Vishwajeet Kadam यांनी या सगळ्या वाटाघाटी चालू असताना जे काही पडद्यामागं घडत होतं किंवा Sangli ची जागा Congress पक्षाला मिळू नये यासाठी जे राजकारण घडत होतं यावर बारीक लक्ष का नव्हतं, असा थेट प्रश्न उपस्थित करून त्यांनी Congress च्या या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना खिंडीत गाठण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकूणच महाविकास आघाडीच्या या सगळ्या वाटाघाटी आणि निर्णयांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. म्हणजे आम्ही अनेकदा यापूर्वीच्या व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये एक वाक्यता नाही, कुणाचा पायपोस कुणाच्यात नाही, प्रत्येकजण आपापल्या मर्जीप्रमाणे आपापल्या सोयीप्रमाणे निर्णय घेत आलेला आहे आणि त्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र नक्की आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.